नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी शिर्डी साई भक्तांच्या गर्दीनं फुलून गेली असून भक्तिभावाचं वातावरण अनुभवायला मिळत आहे. शिर्डी महोत्सवाच्या निमित्तानं दानशूर साई भक्त श्री बी ए बसवराज बेंगळुरू यांच्या देणगीतून श्री साईबाबा मंदिर व परिसरात अत्यंत आकर्षक व मनोवेधक फुलांची सजावट करण्यात आली आहे. तसेच दानशूर साई भक्त निलेश सुरेश नरोडे मे Om Sai electricals and decorators Shingve Shirdi यांच्या देणगीतून मंदिर व परिसरात सुंदर विद्युत रोषणाई करण्यात आली आहे.
सर्व साई भक्तांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. आपणा सर्वांना श्री साईबाबांचे शुभ आशीर्वाद लाभो ही श्री साईबाबा संस्थान विश्वस्त व्यवस्था शिर्डी यांच्या वतीने साई
घरोघरे मामा साई धाव पाव माझे आई, पाव माझे आई, धाव पाव माझे आई, श्री सच्चिदानंद.
आदिनाथ नाथांचा तू आदिनाथ, भक्तांचा तू प्रेमळदात, भक्तांचा तू प्रेमळदात.